हॅलो, कशा आहात तुम्ही सगळे? माझ्या यूट्यूब चॅनल देसी आचार्यावर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे चिवडा. चिवडा म्हणलं की आपल्याला आठवते दिवाळी, टाइमपास आणि काही लोकांना चकना पण आठवते. चिवडा बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे तेल. तेलाला गॅसवर गरम करून घेऊन त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मिरची. मिरचीला एकदम असं छान प्रकारे फ्राय होऊन द्यायचं आहे. नंतर थोडे टाकणार आहोत आपण शेंगदाणे, मुंगफली आणि कढीपत्ता. एकदम चांगल्या प्रकारे हलवून घेऊन त्याला पण फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर आपण या ठिकाणी टाकलेले आहे थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर टाकणार आहोत आपण कुटलेला लसूण. लसूण टाकल्यामुळे चिवड्याला एकदम खमंग वास येते. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ ॲड केलेलं आहे आणि हळद, पिवळा रंग येण्यासाठी चिवड्याला. त्यानंतर आपण थोडीशी मोहरी, जिरे आणि आपण चिवडा मसाला वापरलेला आहे या ठिकाणी रामबंधूचा. आपली चासणी या ठिकाणी बनवून रेडी झालेली आहे आणि आपण थोडंसं तिखट होण्यासाठी मिरची टाकलेली आहे. तर सगळी चासणी आपण मुरमुऱ्यामध्ये टाकून त्याला हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स केल्यानंतर आपला चिवडा खाण्यासाठी रेडी होणार आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही किती मस्त चिवडा दिसत आहे. वा, मस्त चिवडा झालेला आहे. अशाच खूप साऱ्या रेसिपीजसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा देसी आचार्य चॅनलला. Thanks for watching.